नमस्कार श्रोते हो, स्वामी भक्ती या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ऐकत आहोत भगवद्गीतेचा सारांश आणि भगवद्गीतेच्या सर्व श्लोकांचा मराठीमध्ये अर्थ. तर आज आपण ऐकणार आहोत अध्याय चौथ्यामधील श्लोक एकवीस ते तीस यांचा मराठीमध्ये अर्थ. तर श्लोक एकवीस असा आहे. निराशीर्यत चित्तमा त्यक्त सर्व परिग्रहा शारीरम केवलम कर्म कुर्वन्ना पोती किल्बिषम. तर असे ज्ञानी लोक परिणामांच्या वासनेपासून आणि स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असतात. आपले मन आणि बुद्धी नियंत्रणात ठेवतात आणि शरीराने कर्म करीत असतानाही कोणतेही पाप प्राप्त करत नाहीत. तर श्लोक बावीस असा आहे. यदृच्छालाभ संतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरः समसिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. ज्यांना जे आपोआप मिळते त्यात ते समाधानी असतात. ते मत्सर आणि द्वैतापासून मुक्त असतात. ते यश आणि अपयश या दोन्हींमध्ये समतोल राखतात. सर्व प्रकारची कामे करताना ते कर्मांच्या बंधनात पडत नाहीत. तर श्लोक तेविसावा असा आहे. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायचरतः कर्म समग्रम प्रविलीयते. ते संसारिक आसक्तीपासून मुक्त होतात आणि त्यांची बुद्धी दैवी ज्ञानात स्थापित होते, कारण ते त्यांची सर्व क्रिया परमेश्वराला अर्पण म्हणून करत असतात आणि म्हणून ते कर्म प्रतिक्रियांपासून मुक्त राहतात. श्लोक चोवीस. ब्रह्मार्पणम ब्रह्म हवि ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. जे पूर्णतः ईश्वर भावनेत रमलेले आहेत त्यांचे अर्पण ब्रह्म आहे. यज्ञ अर्पण करण्याचे साहित्य ब्रह्म आहे आणि ज्या लाडूने अर्पण केले जाते ते ब्रह्म आहे. अर्पण करण्याची क्रिया ब्रह्म आहे आणि यज्ञाचा अग्नी ब्राह्मण आहे. असे लोक जे प्रत्येक गोष्टीला देव मानतात ते सहज प्राप्त होतात.
श्लोक पंचवीस. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्यति. काही योगी संसारिक वस्तू अर्पण करून यज्ञाद्वारे देवांची पूजा करतात. इतर ते खऱ्या अर्थाने उपासना करतात. ते परमसत्य ब्रह्मदेवाच्या अग्नीत आत्मत्याग करतात. श्रोत्रादीनी इंद्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्यति शब्दादीन्विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्यति. काही योगी श्रवण आणि इतर इंद्रियांच्या कार्यांच्या संयमाच्या यज्ञात त्याग करतात, तर काही यज्ञांच्या इंद्रियांच्या यज्ञात वाणी आणि इंद्रियांच्या इतर वस्तूंचा त्याग करतात. तर श्लोक सत्तावीस. सर्वाणींद्रिय कर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्नो दुह्यति ज्ञानदीपिते. तर दैवी ज्ञानाने प्रेरित होऊन काही योगी त्यांच्या इंद्रियांच्या सर्व क्रिया आणि प्राणशक्ती नियंत्रित मनाच्या अग्नीत जाळून टाकतात. श्लोक अठ्ठावीस. द्रव्य यज्ञास्तपोयज्ञा योग यज्ञास्तथापरे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतयः संचितव्रतः. काही लोक आपली संपत्ती यज्ञ म्हणून अर्पण करतात. इतर काही जण यज्ञाच्या स्वरूपात कठोर तपश्चर्या करतात आणि काही जण योग यज्ञाच्या रूपात अष्टांग योगाचा अभ्यास करतात आणि काही जण यज्ञाच्या रूपात वेदशास्त्रांचे ज्ञान अभ्यास अभ्यासतात आणि जपतात, तर काही कठोर व्रत घेतात. श्लोक एकोणतीस आणि तीस हे जोडीचे श्लोक आहेत, त्यामुळे आपण एकत्रच त्याचा अर्थ पाहूया. अपानिजुयति प्राणम प्राणे पानम तथा परे प्राणाप्राणगती वृद्धद्वा प्राणायाम परायणः अपरे नियताहारः प्राणान् प्राणेषु जुह्यति सर्वे शेते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषः. तर असे काही आहेत जे बाहेरील श्वासात श्वास रोखून यज्ञाचे स्वरूप देतात, तर काही जण बाहेरील श्वासात श्वासात श्वास रोखून ठेवतात. काही लोक आतील आणि बाह्य श्वास रोखून महत्त्वाच्या हवेचे नियंत्रण करतात आणि प्राणायामाच्या कठीण क्रियांद्वारे ते पूर्णपणे आत्मसात करतात. काही योगी थोडे अन्न खाल्ल्यानंतर यज्ञाच्या रूपात प्राणशक्तीला अर्पण करतात. सर्व प्रकारचे यज्ञ केल्यामुळे योगसाधक त्यांची अशुद्धता शुद्ध करत असतात.
तर आज पुरतं फक्त इतकंच. उद्या ऐकू आपण एकतीसाव्या श्लोकापासून पुढे. लवकरच भेटू पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.